नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे अजब विरोधाभास. कथेच्या लेखिका कल्याणी देशपांडे, अभिवाचन आहे वंदना घाणेकर. तर मग करूया कथेला सुरुवात. अजब विरोधाभास. प्रसंग 1. सिग्नलचा लाल दिवा लागल्यामुळे सगळ्या गाड्या थांबल्या. एक 8 वर्षाचा मुलगा लगबगीने गार्बेज बॅग्स घेऊन प्रत्येक गाडीजवळ जाऊन पाहिजे का म्हणून विचारू लागला. कितीला आहेत? मी विचारलं. 100 रुपयात 3 बॅग्स आहेत, त्या मुलाने सांगितले. मी त्याला 100 रुपये देऊन त्या 3 कचऱ्या पिशव्याच्या बॅग्स माझ्या टू व्हीलरच्या डिक्कीत टाकून दिल्या. पिशव्यांवर खूप धूळ असल्यामुळं मी लगेच हात सॅनिटायझ्ड केले. तो मुलगा पुढे असलेल्या पांढऱ्या स्विफ्ट कारजवळ गेला. साहेब, पिशव्या घ्या ना, 100 रुपयात 3 बॅग्स. तो मुलगा, नको. गाडी चालवणारा माणूस, कुठून कुठून येतात ही पोरं, किती अनहायजेनिक आहेत, त्यांच्या जवळच्या पिशव्यांना हातही लावावा वाटत नाही, असं बाजूला बसलेल्या आपल्या मित्राला ऐकवून ड्रायव्हर सीटवर बसलेला माणूस गाडीची काच खाली करून पचकन रस्त्यावर थुंकला. मी विचार करू लागली की रस्त्यावर थुंकणं कितपत हायजेनिक आहे. तेवढ्यात ग्रीन सिग्नल मिळाला आणि मी गाडी पुढं नेली. 1 किलोमीटर झाला असेल की परत रेड सिग्नल लागला. सहज माझं लक्ष गेलं सिग्नलवरून आधीच्या सिग्नलवर माझ्या पुढे असलेल्या पांढऱ्या स्विफ्ट कारवाला डावीकडे वळून एका टपरीजवळ मित्रासोबत उभं राहून चहा वडापाव खात होता आणि टपरीजवळून मोठी नाली वाहत होती. आता त्या कारमधल्या माणसाची हायजीन कुठे गेली होती? फक्त हायजीन कचऱ्याच्या पिशव्या घेताना आठवली आणि आता तर आजूबाजूला माशा घोंगावताना, मिटक्या मारत वडापाव खाताना सगळी हायजीन त्याने धाब्यावर बसवलेली होती. प्रसंग 2. मकर संक्रांतीनिमित्त आमच्या सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये हळदी कुंकू होतं. शेजारच्या काकू आणि मी सोबतच हळदी कुंकवाला गेलो. काकू बोलताना आज जास्तच हातवारे करत होत्या असं मला वाटलं. मग सहजच माझं त्यांच्या हाताकडे लक्ष गेलं. ओहो, अच्छा, काकूनी नवीन सोन्याचे तोडे केले होते आणि ते त्यांना दाखवायचे होते म्हणून त्या हातवारे करून इतर बायकांचं लक्ष वेधून घेत होत्या.
शेजारी म्हणून माझंही काही कर्तव्य आहे का नाही? त्यांना मदत म्हणून मी जरा मोठ्यानंच म्हटलं, वा काकू, फारच छान तोडे आहेत. हे ऐकल्यावर 2-3 बायका काकूंजवळ गप्पा मारायला येऊन बसल्या. मग काय, झाल्या काकू सुरू. हो अगं, नेहमी मी घालायची त्या सोन्याच्या बांगड्या खूप जुन्या झाल्या होत्या. त्याचं डिझाईनही मला बोर झालं होतं आणि म्हणून हे नवीन डिझाईनचे तोडे केले, 50 ग्रॅमचे आहेत. काकू, फारच मस्त, आणि तुमची ही पैठणी खूपच सुरेख आहे काकू. मी, हो, संक्रांतीनिमित्त घेतली आहे. मी पैठणीशिवाय दुसऱ्या साड्या नेसतच नाही बाई सणावारी. काकू ठसक्यात म्हणाल्या. वा काकू, काय पाहावं लागतं, एक नंबर, असं म्हणून सुंदर अशा हाताने मी खूण केली. एवढ्यात मला कुणीतरी ओळखीच्या स्त्रीने बोलावले म्हणून मी तिकडं गेले. समारंभ आटोपल्यावर मी व काकू आपापल्या घरी आलो. 2-3 दिवसांनी सकाळी काकूंचा कोणाशी तरी मोठ्याने बोलण्याचा आवाज येत होता. मी थोडं बाहेर जाऊन बघितलं तर मोलकरणीशी त्या बोलत होत्या. त्या अशा, एक बादलीभरच तो कपडे धोने है, इसके 50 रुपये जास्त बोल रही हो तुम. काकू, अव काकू, बादली लईच मोठी आहे ना, 1 घंटा लागते मला एवढे कपडे धुवायला. 50 रुपये बरोबर सांगितले म्या. आणि मराठीतच बोला ना, म्या मराठीच हवो. मोलकरीण, अगं बाई, मी नेहमीच 25 रुपये देते एक बादलीभर कपडे धुण्याचे. काकू, हाव ना, म्याच धुवून दिलते ना एक डाव, पण तवा बादली लहान होती, आता हे बंपर बादली आहे. मोलकरीण, पहा बाई, 25 रुपये धुवून देशील तर दे, नाहीतर राहू दे. काकू, माफी द्या काकू, जमणार नाही, येतो म्या, असं म्हणून मोलकरीण चालती झाली. काकूंनी दार लावून घेतलं. दार लावता लावता, फारच शेफारले या कामवाल्या बायका, हे त्यांचं वाक्य माझ्या कानावर आदळलंच. मनात विचार आला, कुठं त्या हळदी कुंकवाच्या समारंभात मिरवणाऱ्या रॉयल काकू आणि कुठं 25 रुपयासाठी मोलकरणीशी हुज्जत घालणाऱ्या काकू. काकूंच्या रॉयलपणाला हे मुळीच शोभलं नाही. नाही का? तुम्हाला काय वाटतं? प्रसंग 3.
एकदा टीव्हीवर मराठी विनोद रियालिटी शो सुरू होता. त्यात एका मालिकेतील अभिनेत्रीची मुलाखत सुरू होती. हो, मला प्राण्यांचं फार वेड आहे. कुठल्याही प्राण्यांना त्रास झालेला मला सहनच होत नाही. माझ्याकडे एक डॉगी आहे आणि एक कॅट आहे. फारच क्यूट आहेत दोघं. मला माझ्या मुलांसारखेच वाटतात ते. अभिनेत्री त्यावर तिच्यासोबत आलेल्या अभिनेत्याने सांगितले. एकदा आम्ही शूटिंगला खेड्यात गेलो होतो. तिथे हिला एक वासरू बांधलेलं दिसलं व बाजूलाच गाय होती. वासराला गाईचं दूध प्यायचं होतं, पण तो शेतकरी त्याला दूध विकायचं असल्यामुळं वासराला पुरेसं दूध पिऊ देत नव्हता. तर ही तिथं गेली आणि तिने वासराला सोडून दिलं. वासरू गाईजवळ जाऊन दूध पिऊ लागलं. ही मध्येच पडल्यामुळे शेतकऱ्याला विरोध करता येईना म्हणून त्याने डोक्यावर हात मारून घेतला. अभिनेता, मग मुके प्राणी बिचारे, त्यांना बोलता येत नाही म्हणून आपण काय त्यांचा गैरफायदा घ्यायचा? मला नाही पटत. त्यांच्यातही जीव असतो, थोडी माणुसकी नको का दाखवायला? अभिनेत्री फणकाऱ्याने म्हणाली. झालं. मी हे बघितलं आणि एकदम प्रभावित झाली. मनात आलं, वा, ही फक्त अभिनेत्रीच नाही तर एक चांगली माणूस देखील आहे. असा मी विचार करते न करते की पुढचंच वाक्य तिनं म्हटलं आणि ओम भट स्वाहा झालं. जशी ती माझ्या नजरेत चढली तशीच भरभर उतरली सुद्धा. मालिकेत काम करणाऱ्या अजून एका अभिनेत्याबद्दल ती सांगत होती. तिचं वाक्य असं होतं, तो दादा आहे ना, इतका छान मासे आणि चिकन बनवतो, मला आवडतो म्हणून तो आवर्जून सेटवर घेऊन येतो. त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर मी लिहिलं सुद्धा, मॅडम तुम्हाला प्राण्यांची कळकळ वाटते ना, मग मासे आणि चिकन ज्यापासून बनवतात ती कोंबडी सुद्धा प्राणीच नाही का? त्यांच्यातही जीव असतोच ना. कोंबडी मारून आणि मासे मारून त्यांचे मृतदेह मीठ मसाला लावून तुम्ही मिटक्या मारत खाता. कमीत कमी मला भूतदया आहे असा दांभिकपणा तरी कृपया दाखवू नका. अभिनेत्री असल्यानं त्याकडं माझं लक्ष लगेच वेधल्या वेधल्या, पण अनेक सामान्य व्यक्तीही अशाच विचारांच्या आहेत हे बघितलं की खूप खेद वाटतो. कुत्र्या मांजरात जसा जीव आहे तसा कोंबड्या बकऱ्यात यांच्यासुद्धा जीव आहेच की.
प्रसंग 4. लहानपणी आमच्या घराजवळच असलेल्या केशवलाल यांच्या किराणा दुकानातून आम्ही महिन्याचं सामान घेत असे. दुकान खूप मोठं होतं. पुढे दुकान आणि मागं त्यांचं राहतं घर होतं. पण दुकानाचे मालक केशवलाल फारच कंजूस होते. दुकानातल्या नोकरांना तुटपुंज्या पगारात दिवसभर राबवायचे. एखाद्या वेळेस दुकानात काम कमी असेल तर घरचं कामही सांगायचे. वर्षानुवर्षे झाली तरी एक दमडी वाढवून दिली नव्हती त्यांनी नोकरांना. हे सगळं मला माहीत असण्याचं कारण म्हणजे त्यांच्या दुकानातील एका नोकराची बायको आमच्याकडे भांडी घासायला येत असे. केशवलालकडे घरी काही उरलं सुरलं अन्न नोकरांना न देता खुशाल फेकून देत असत. का? कारण नोकर चांगलं चुंगलं खाल्लं की माजतात म्हणे, असं केशवलालचं म्हणणं होतं. एकदा दुकानात काही सामान आणायला जायचं काम पडलं तेव्हा मी बघितलं की दुकानासमोर वाहनांची खूप गर्दी होती आणि बरेच लोक केशवलालच्या घरातून ये जा करत होते. मी गल्ल्यावर बसलेल्या माणसाला विचारलं तर त्यानं सांगितलं की केशवलालकडे 21 जोडप्यांना जेवणाचं आमंत्रण आहे आणि जवळच गाईला केशवलाल एक परातभर बुंदीचे लाडू खाऊ घालताना दिसले. क्षणभर मला दुकानातून कोणती वस्तू घ्यायची होती याचं विस्मरण झालं. केवढं विरोधाभासी वागणं होतं केशवलालचं. एकीकडे भरलेल्या पोटांना आग्रह करून जेवायला घालायचं आणि दुसरीकडे ज्यांना अन्नाची गरज आहे त्यांना न देता ते खुशाल फेकून द्यायचं. एकीकडे आधीच श्रीमंत लोकांना अन्नदान, वस्त्रदान, धनदान करायचं आणि ज्यांना या सगळ्या गोष्टीची गरज आहे त्यांचे वर्षानुवर्ष पगारही वाढवायचे नाहीत. गाईला खाऊ घालणं चांगलंच होतं, पण गाईला चाराही चालू शकतो. हिरवा भाजीपाला खाऊन गाय खुश राहते, तिला बुंदीच्या लाडवाची गरजच काय? बर, एक वेळ गाईला लाडू द्या, पण उरलेलं अन्न नोकरांना न देता फेकून देणं यात काय तथ्य आहे? हा केवळ अन्नाचा व माणुसकीचा अपमान आहे असं मला वाटतं. असे अनेक प्रसंग आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये अनुभवायला मिळतात. त्यांचा विषाद वाटतो, पण इलाज नसतो. असो, धन्यवाद.